नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. चला आपण आज बनवू पत्ताकोबीचे पराठे. त्यासाठी पत्ताकोबी बारीक चिरून धुवून घ्यायचं. त्यामध्ये हिरवी मिरची, लसूण, जिरे, ओवा, धनियाची पेस्ट करून घ्यायची. नंतर त्यामध्ये एक वाटी ज्वारीचं पीठ, एक वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ टाकायचं. नंतर वरून ते केलेली पेस्ट, हळद, थोडंसं चवीपुरतं मीठ, थोडीशी कोथिंबीर टाकायची. छान असा गोळा बनवून घ्यायचा. वरून तेल लावायचं. अर्धा तास झाकून ठेवायचं. नंतर ओल्या कपड्यावरती थापून घ्यायचं. 4-5 त्याला होल पाडायची वरून. वरून थोडीशी तीळ लावायची. नंतर ते कपड्यासहितच तव्यावर टाकायचं. मंद आचेवर छान असं खरपूस भाजून घ्यायचं. खायला खूप छान लागतात हे पराठे. आपण सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळच्या जेवणात पण हे पराठे बनवू शकतो.